श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य दहा जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. जगाच्या गतीसोबत आपले जीवनही सतत बदलत असते. रोज नवे अनुभव, नवे निर्णय आणि नव्या दिशा आपल्या आयुष्यात येत असतात. या प्रवासात आपल्याला मार्गदर्शन देणारे, आत्मपरीक्षण करण्यास प्रेरणा देणारे आणि संभाव्य घटनांची पूर्वकल्पना देणारे माध्यम म्हणजे राशी भविष्य. आजचा दिवस कसा असेल? कोणत्या क्षेत्रात यश लाभेल? कोणत्या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावे लागेल? प्रेम, करिअर, आरोग्य आणि आर्थिक घडामोडींचे भाकीत कोणते संकेत देत आहेत? चला तर मग जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. त्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, अनावश्यक तर्कवितर्क करू नयेत. कामातून समाधान मिळवाल. आवडत्या व्यक्तीचा सहवास लाभेल. काम करताना डोक्यावर फार ताण घेऊ नका. खूप दिवसांपासून राहिलेले वाचन पूर्ण कराल. कौटुंबिक वाद शांततेने हाताळा. जमिनीच्या कामात अधिक लक्ष घालावे. जोडीदाराची प्राप्ती वाढेल. वृषभ, मित्रांविषयी मनात ग्रह धरून घेऊ नका. मनातील चुकीच्या विचारांना थारा देऊ नका. आपला दिवस चांगला जाईल. मुलांकडून आनंद मिळेल. जुनी येणी वसूल होतील. कष्ट करूनच यश हातात पडेल. मनात गैरसमज आणू नका. भागीदाराशी संबंध सुधारतील. जवळच्या लोकांच्या भेटी घेता येतील. मिथुन, स्वतःला सिद्ध करण्याची संधी सोडू नका. कठीण कामात चिकाटी सोडू नका. घरातील कामात व्यस्त राहावे. कामात काही स्वाभाविक बदल संभवतात. कामात जोडीदाराची मदत घेता येईल. जवळचे नातेवाईक भेटतील. गोड बोलून कार्यभाग साधाल. बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळावे. मित्रांशी मतभेद होण्याची शक्यता. कर्क, विद्यार्थ्यांनी मेहनतीला कमी पडू नये. जवळच्या प्रवासात सामानाची काळ ठेवावेशा. आवडीचे पदार्थ चाखाल. नवीन जबाबदारी अंगावर पडण्याची शक्यता. हातातील काम पूर्ण होईल. भावंडांचे सौख्य लाभेल. रेस, जुगार यातून लाभ संभवतो. वेळेचे भान ठेवा. सिंह, प्रेमातील व्यक्तींसाठी उत्तम दिवस. जुन्या मित्रांशी संपर्क साधला जाईल. स्वतःवर पूर्ण आत्मविश्वास ठेवा. कौटुंबिक जबाबदारी उत्तम पार पाडाल. विचारपूर्वक बोलावे लागेल. नवीन कामातून लाभ मिळेल. तुमच्या शब्दांना चांगली धार येईल. कामाच्या ठिकाणी दिवस आनंदात जाईल. कन्या, एखादे जबाबदारीचे काम अंगावर पडू शकते. जोडीदाराची गरज लक्षात घ्या. वैचारिक भावना वाढीस लागेल. घरातील लोकांचे सल्ले उपयोगी पडतील. आवडत्या व्यक्तीसोबत वेळ घालवाल. अरबट चरबट खाऊ नका. कामाचा आवाका वाढेल. कामे अधिक उत्साहाने कराल. तूळ, नातेसंबंध दृढ होतील. व्यवसायात अधिकार प्राप्त होतील. दैनंदिन कामात अडथळे येऊ शकतात.
मात्र आपण त्यातून मार्ग काढू शकाल. दिवसाची सुरुवात संमिश्र असेल. मनातील भीती काढून टाका. खाण्यापिण्याची चंगळ राहील. प्रयत्नात कसूर करू नका. हाती घेतलेल्या कामाकडे आधी लक्ष द्यावे. वृश्चिक, नवीन ओळख होईल. येणाऱ्या काळात ओळखीचा फायदा होईल. नोकरीत मनासारखे काम मिळेल. कोणताही निर्णय तडाकाफडकी घेऊ नका. प्रेमातील व्यक्तींसाठी उत्तम दिवस. सारासार विचार करण्यावर भर द्यावा. तुमच्यातील क्रोधाला खत पाणी घातले जाईल. रागावर नियंत्रण ठेवा. धनु, मित्रांच्या मदतीने काही लाभ संभवतात. तुमचे मार्गदर्शन इतरांना लाभदायक ठरेल. आत्मविश्वासाने कामे कराल. मनात संशयाला थारा देऊ नका. सासरच्या मंडळीकडून लाभाची शक्यता. कमी श्रमातून अधिक फायद्याचा विचार कराल. परोपकारातून परमार्थ साधता येईल. गोड बोलण्याला भुलून जाल. मकर, चर्चेतून मतभेद संपुष्टात येतील. दिवसाची सुरुवात ऊर्जेने होईल. व्यापारी वर्गाला उत्तम दिवस. गुंतवणुकी संदर्भात तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. प्रलोभनाला भुलून जाऊ नका. वेळ आणि काम यांचा मेळ घालावा. हातातील कामे सुरळीत पार पडतील. जवळचे मित्र भेटतील. आंतरिक सृजनशीलता ठेवा. कुंभ, अनुभवी व्यक्तींच्या भेटीचा योग. काही खर्च अचानक समोर येतील. अति तिखट पदार्थ टाळावेत. संसर्गजन्य आजारांपासून काळजी घ्यावी. आरामाची इच्छा प्रबळ होईल. काहीतरी नवीन करण्याची उर्मी दाटून येईल. कलात्मक दृष्टिकोन ठेवाल. भागीदाराशी संबंध सुधारतील. कौटुंबिक वाद शांततेने हाताळावेत. मीन, ध्यानधारणेतून मानसिक तणाव दूर होईल. स्पर्धेत यश मिळवाल. जोडीदाराचा सल्ला घ्यावा. अचानक धनलाभाची शक्यता. महत्त्वाच्या गोष्टीत गुप्तता बाळगावी. अनामिक चिंता दूर होतील. स्वकीयांचे गैरसमज दूर करावेत. कष्ट करूनच यश हातात पडेल. मनात गैरसमज आणू नका. वाहन वेगावर नियंत्रण ठेवा. धन्यवाद.